जालना महानगरपालिकेने आणखी एक मोठा प्रताप केला आहे. जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात अतिक्रमण हटावची कारवाई केली. न्यायालयाने या कारवाईला स्थगिती देऊन याबाबतची माहिती महापालिकेला दिलेली असताना देखील ही कारवाई करून थेट न्यायालयाच्या आदेशाला चॅलेंज केले. महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या नेतृत्वाखालील ही पथकाने कारवाई केली. त्यामुळे राजपूत बाईवर कारवाई करण्याची मागणी आता अतिक्रमणधारकाबरोबर मालमत्ता मालकांनी केली. गेल्या काही दिवसापासून महापालिका अधिकारी राजपूत या शहरातील नागरिकांना नाहक त्रास देत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत, तरीही त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. त्यांच्यावरील कारवाईबाबत जिल्हाधिकारी देखील मूग गिळून गप्प बसलेत. आज या राजपूतबाईंनी थेट छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात दुकानावर महापालिकेने भाडेतत्वावर घेतलेला बुलडोजर चालवलाय. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील आस्थापनाची केस न्यायालयात सुरू होती. न्यायालयाने त्यांना संरक्षण दिलेले होते. असं असताना देखील महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी या आस्थापनावर बुलडोजर चालवलाय. त्यामुळे यांच्यासह अतिक्रमणासाठी हटवण्यासाठी आलेले जे जे अधिकारी उपस्थित होते त्या सर्व अधिकाऱ्यांसह पोलीस विरोधात सुद्धा अवमान याचिका दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं देखील ॲडव्होकेट गोपीनाथ मोरे यांनी म्हटलंय.
भैया, क्या हुआ आपके साथ?
सर, आज सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान ते नगरपालिकेचे काही कर्मचारी इथं आले. ते म्हणले, हे दुकान तुम्हाला खाली करावं लागतील आणि हे दुकान खाली करून आम्हाला आज ते तोडफोडचा ऑर्डर आदेश आलेला आहे, हे अतिक्रमण आम्ही हटवणार आहेत. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली असता ते राजपूत मॅडमला त्यांनी बोलून घेतलं की राजपूत मॅडम आल्यानंतर ते आम्हाला बोलले की आम्हाला आयुक्त साहेबांचे आदेश आहेत की आम्ही हे अतिक्रमण आज हटवणार पूर्ण. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, सांगितलं की बाबा आमचा कोर्टाचा ऑर्डर आहे आणि कोर्टाचा स्टे आम्हाला भेटलेला आहे, तरी या स्टेबद्दल तुम्ही बघा. आणि का ते आमचे पेपर बघायलासुद्धा तयार नव्हते, तरी त्यांना रिक्वेस्ट करून नंतर आम्ही ते पेपर दाखवले. तर त्यांनी पेपर तसं चोळामुळा घडी केली आणि त्यांच्या एका शिपायाकडे देऊन टाकले. ते म्हणले तुम्ही तुमचं कारवाई कोर्टात करत बसा, आम्हाला बोलू नका आणि आमचा वेळ खराब करू नका. जेवढं वेळ तुम्ही आम्हाला बोलण्यात घालतायत ते वेळ तुम्ही तुमच्या दुकान खाली करण्यात आणि त्याच्यात टाका.
कोर्टाची ऑर्डर काय आहे?
कोर्टाची ऑर्डर सर 1983पासून आमच्या काकांची जी ऑर्डर आहे ही बघा, ती ऑर्डर अशी आहे की 1983पासून 50 रुपये भाडेतत्वावर त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि ते आतापर्यंत कोर्टात एक 2021मध्ये कोर्टात त्याची अपील केली असता कोर्टातून स्टे भेटलेला आहे की फायनल रिपोर्ट होस तर, कोर्टाचा अंतिम निकाल निघूस तर काही कारवाई करण्यात नाही यावी असा ऑर्डर याच्यात आदेश आलेला आहे. ते आदेश असूनसुद्धा त्या मॅडमनी याला न मानता कोर्टात तुम्ही कोर्टात जाऊन बसा, कोर्टाचं कोर्टात बोलत बसा, ते आम्ही बोलणार नाही, आम्ही ऐकणार नाही, अशा आरेरावी भाषेत त्यांनी बोलणं केली.
आणि आदेश साहेबाचे आयुक्त साहेबांची ऑर्डर आहे हे सांगून आमचे पूर्ण दुकानावर कारवाई करून टाकली. आता आमचं विचारणं एवढंच आहे की बाबा हे आयुक्त साहेब म्हणजे आयुक्त साहेब असो, खांडेकर साहेब असो किंवा राजपूत मॅडम असो, ते कोर्टापेक्षा मोठे झालेत का, ते कायद्यापेक्षा मोठे झालेत का? आमचं फक्त एवढं म्हणणं आहे सर आता की त्यांनी आयुक्त साहेबांनी राजपूत मॅडमवर कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करावं, एवढीच आमची मान्यता आहे.
किती नुकसान झालं?
मग आमचे 200 कमीत कमी 200 लोक इथं बेरोजगार झालेले आहेत आणि हे दुकानं शॉपांचं एक एक दुकानाचं नाही म्हणलं तरी 35 ते 50 हजार रुपयाचं नुकसान असं समजून चला तुम्ही की 4.5 ते 5 लाखाचं आमचं नुकसान झालेलं आहे इथं.
तुमच्या मागणी काय असणार आहे?
आमची मागणी सर, आम्ही त्यांना इतकी रिक्वेस्ट केली होती की नालीच्या आतमध्ये आम्ही आहेत, आम्ही BSNL ऑफिसला चिटकून आहेत, तुमच्या रोडच्या हद्दीत 24 मीटरच्या बाहेर आम्ही असूनसुद्धा तुम्ही आमच्यावर कारवाई का करतायत? तुम्ही जे आम्हाला सांगितलं होतं नालीच्या वरचं काढून टाका, ते एक महिन्याआधीच आम्ही सगळं काढून दिलं होतं, पूर्ण हटवलं होतं. ते हटवल्यावर सुद्धा त्यांनी आज येऊन म्हणजे अतिरेक करता कारवाई केली. तर आमच्या लाईनीतच समोर काही दुकानी आहेत, त्या दुकानावर त्यांनी कारवाई नाही केली. त्यांच्या वकिलांसोबत त्यांनी बोलले, आणखीन कोणत्या नेता त्यांनी बोलणं केलं, काय केलं त्यांचं त्यांना माहीत, पण त्यांनी काहीतरी गैरप्रकार करून त्यांना सुटका दिली, या अतिक्रमणमधून त्यांना बाजूला ठेवलं आणि आमच्यावर कारवाई करून दिली. म्हणजे असा दुर्व्यवहार नाही करू शकत ना. दोन आमच्या शॉप एवढं तुम्ही नुकसान केलं आणि समोरच्या 3 दुकानांसाठी तुमचा काय आर्थिक लाभ होता की ते तुम्ही कशा प्रकारे तुम्ही त्यांना सुटका दिली? त्यांचा वेळ कसं, त्यांच्या वकिलाला बोलले, कोणाला बोलले, आमच्या वकिलाला कॉलसुद्धा त्यांनी घेतला नाही आणि ऑर्डरसुद्धा मान्य केला नाही.
काय काय नाव आपलं?
सागर ठाकूर.
मला सांगा, काय प्रकार घडला तुमच्याबरोबर?
माझं नाव गौरव दिगंबर चांदणे. आमच्याकडं ST order असून तरीही सुद्धा मॅडमनी ऐकलं नाही आणि त्यांनी ते म्हणले की बाबा आम्हाला याच्यावरून काही घेणं देणं नाही, ते नंतर बघू, पहिले आम्हाला तोडू द्या. याच्यानंतर अगोदर त्यांनी सकाळी आले, मला मोजून जागा दिली आणि मोजून जागा दिल्यानंतर ते म्हणे बाबा आम्ही तुमचं नाही तोडणार. त्याच्यानंतर मोठ्या मॅडम आल्या, ते म्हणे की बाबा आम्ही कोणाचंच काय ऐकत नाही, कोर्ट वगैरे आमचं काहीच करीत नाही म्हणे, आम्ही आपलं तोडायची सुरुवात करू म्हणे. तर त्यांनी लगेच तोडायला सुरुवात केली. माझ्याकडं कोर्टचा ऑर्डर वगैरे सुद्धा आहे, कोर्टचा ऑर्डरसुद्धा त्यांनी पाहिला नाही आणि नाही वाचला आणि त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. बाकी आम्हाला बाजूला हाकलून दिलं आणि त्यांनी त्यांचं काम बुलडोजरने करून घेतलं.
काय नाव तुमचं?
गौरव दिगंबर चांदणे.
चाय पानी की दुकान चलती थी। 1983 से मेरे को 50 रुपये महीना लगाए वाला है और आज तक मैं टैक्स भरते आया और मैं वापस मेरे को टैक्स मंजूर होने के बाद में भी मैं कागज़ पत्र बताया, बताने के बाद में भी मैडम मेरी सुने नहीं है और आके जाके बोला तुम कोर्ट से कुछ भी बात करो और यहाँ दुकान अभी तोड़ डाले है साहब मेरी। मैं उस हूँ, मेरे बाल बच्चे पे परेशान है और मेरे को इस जगह का न्याय चाहिए और मैडम को दंडित करने के मेरी विनती है कि ऐसा दूसरी बार ना करे किसी मजदूर को।
क्या नाम आपका?
हम मजदूर आदमी है सर, और मजदूरों के साथ में ऐसा क्यों व्यवहार है? बताने के बाद में भी नहीं कर रहे।
कोर्ट के ऑर्डर भी नहीं मानते वो लोग।
कोर्ट का ऑर्डर बताए, कोर्ट का ऑर्डर बताओ तो बोले घर में चूल्हे में डाल के रखो, फाड़ के फेंको, ऐसा बोले।
क्या नाम है काका आपका?
क्या उसके ऊपर भी इतनी विनती करने के बाद में भी उन्होंने कुछ सुने नहीं साहब, मेरी सारी दुकानें तोड़ के रख दी है।
क्या नाम है आपका?
मेरा नाम बिरजूलाल कालूराम कड़पे, राहणार काली कुर्ती, जालना।
सर, मला तुमचं पहिले परिचय सांगा आणि आपण काय काम केलं?
मी ॲडव्होकेट गोपीनाथ नारायण मोरे, मी आपल्या जालना न्यायालयात वकिली व्यवसाय करतो. या ठिकाणी आपल्या जालन्यामधले महानगरपालिका क्षेत्रामध्ये येणाऱ्या या पोस्ट ऑफिस आणि BSNL ऑफिसच्या समोरील दुकानाच्या केसेस या माझ्याकडे होत्या. 2021मध्ये आम्ही 5 केसेस या न्यायालयामध्ये 7 केसेस दाखल केलेले आहेत आणि त्याच्यापैकी 2 केसेसमध्ये न्यायालयाने मनाईहुकूमसुद्धा दिलेला होता आणि तो मनाईहुकूम आजसुद्धा कायम असताना त्याची माहिती 2 वर्षापूर्वी आम्ही महानगरपालिकेला दिली होती. त्यावेळेस नगर परिषद होती आणि त्यांनी संतोष खांडेकर यांनीच ती कारवाई या ठिकाणी केली नाही की कारण न्यायालयाचा मनाईहुकूम होता. परंतु आज आपण जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी सर्व या दुकाना या महानगरपालिकेने काढून टाकलेले आहे. याविषयी मी ज्यावेळेस या पक्षकारांचा मला फोन आला तर मी त्यांना मॅडम, एक राजपूत मॅडम अतिरिक्त आयुक्त या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आल्या होत्या, त्यांनासुद्धा फोन द्यावा, मी बोलतो फोनवर आणि आपल्या नकला त्यांना द्याव्या असं पक्षकाराला सांगितलं. परंतु त्यांनी फोन न घेता वकील साहेबांना आम्ही बघून घेऊ ते काय करायचं ते असे म्हणून अर्वाच्या भाषेत यांना सगळ्यांना बोलून या ठिकाणी सर्व या नासधूस केलेली आहे त्यांची.
माननीय न्यायालयाचा काय निकाल आहे?
न्यायालयाचा असा निकाल आहे की यांचे जे दुकान आहेत या आस्थापना न्यायालयाने त्यांचा ताबा मान्य केलेला आहे आणि या कायदेशीर असल्यासुद्धा मान्य केलेला आहे आणि ते असून जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत या सगळ्या मिळकतींना त्यांनी संरक्षण दिलं होतं.
आता तुमची मागणी काय असणार?
आमची मागणी अशी की त्यांनी न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केलेला असल्यामुळे हे जे काही जेवढे कर्मचारी आले असतील त्याच्यासोबत पोलीस बंदोबस्त आला असेल त्या सर्वांवर आम्ही अवमानना याचिका दाखल करून त्या सगळ्यांना जे काही न्यायालयातर्फे दंड किंवा शासन होईल ते या ठिकाणी आम्ही दाखल करणार आहे.